मस्साजोग बीड सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं हत्या प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापजनक लोकांच्या मनभावना देऊन गेलेलं आहे. कारण एवढी निगरून हत्या आणि त्या आरोपीची मानसिकता त्यावेळेस काय असेल हत्या करताना हेही बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ते हरामखोर म्हणजेच एक कुख्यात म्हणा किंवा निर्दयी म्हणा अशा प्रकारची ही टोळी आहे आणि या टोळीविषयी महाराष्ट्रामध्ये अनेक माध्यमातून द्वेष ह्या गोष्टी मांडलेल्या किंवा त्यांनी व्यक्त झालेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून ही केस उभा राहिली. त्यावेळेस काही संशय शंका होत्या, पण काही गोष्टी संशयास्पद सुद्धा होत्या, शक्यता नाकारता येत नाही. मग ज्यावेळेस हे प्रकरण कोर्टामध्ये झालं, ह्या सर्वांना अटक वगैरे झाली. आता जो पुढचा मुद्दा होता तो मुद्दा उपस्थित केला गेला ते म्हणजे विशेष शासकीय वकील ujwal nikam यांच्या बाबतीमध्ये. आता ujwal nikam यांच्यावर संशय घेतला गेला की हे भाजपचेच हे उमेदवार होते निवडणुकीसाठी, ते भाजपचेच एक नेता होते आणि त्यांचा संबंध हा भाजपसोबत आहे. हा पहिला प्रश्न होता लोकांच्या मनामध्ये. आणि पुढल्या एक अशा प्रश्नाला जिथं हवा दिली गेली ते म्हणजे की ujwal nikam यांचा मुलगा धनंजय मुंडे यांचे वकील आहेत किंवा ते त्यांचे प्रकरण पूर्ण हाताळतात. म्हणजे मुलगा धनंजय मुंडेंचा वकील आहे आणि वडील शासकीय वकील ह्या मोठ्या प्रकरणामध्ये मग ते न्याय देऊ शकतील का, हे सुद्धा त्यावेळेस लोकांच्या मनामध्ये संशय पेरला गेला होता. पण हे सगळे सर्वांचे अंदाज चुकीचे ठरवलेत ते म्हणजे एक थोर वकील ujwal nikam यांनी. उज्ज्वल निकमांनी सर्व आलटून पालटून टाकले, त्यांनी सगळे असे अंदाज ते सगळे फोल केलेत. कारण ही केस सुद्धा उज्ज्वल निकमासाठी हे अतिशय महत्त्वाची आहे, जेवढी महत्त्वाची महाराष्ट्रासाठी आहे. आता याची पेशी ही काल कोर्टामध्ये होती आणि त्या पेशीमध्ये असे षटकार चौकार उज्ज्वल निकमांनी मारलेले आहेत. ते बघून जे आरोपी आहेत ते सुद्धा थरथरत होते आणि जे विरोधक आहेत, जे विरोधी पार्टीचे वकील आहेत त्यांनी सुद्धा तोंडामध्ये बोटं घातली. अशी अवस्था ujwal निकमांनी त्यावेळेस केलेली आहे. त्यांचे युक्तिवाद, त्यांचे मांडलेले मुद्दे हे अतिशय समर्पक आणि अतिशय खरे होते. कारण आता ujwal nikam या ठिकाणी कोर्टामध्ये हजर व्हायच्या अगोदर ते मस्साजोगला देशमुखांच्या घरी गेले होते. जाऊन ते कुटुंबियांशी पूर्ण वार्तालाप करून बोलून ते नंतर या ठिकाणी केससाठी आले होते.
म्हणजे पार्श्वभूमी त्यांनी पूर्ण घेतली होती आणि ह्या केसची त्यांनी स्टडी पण पूर्ण केली होती. आणि मस्साजोगला जाऊन त्यांनी भेट तर घेतलीच, पण तारकासहित सर्व प्रकरणे पुराव्यासहित त्यांनी कोर्टामध्ये मांडलेले आहेत. त्यामध्ये CDR असेल किंवा व्हिडिओज असतील, फुटेज असतील, कॉल रेकॉर्डिंग असेल, ते सुद्धा त्यांनी त्यांचा आवाजाचे सॅम्पल सुद्धा जाऊन चेक करून घेतले लॅबमध्ये. म्हणजे सर्व गोष्टी, सर्व भक्कम पुरावे, भक्कम मांडणी हे करून त्या ठिकाणी जे भूमिका निकमांनी मांडली आहे आणि जे त्यांनी तिथं आपली बाजू लावून धरली होती, त्याच्या माध्यमातून जे सुदर्शन घुले यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली या ठिकाणी दिली आहे. आता बघा, ह्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले हा ह्या टोळी जी आहे ह्या पासापोरांची, ह्या टोळीचा म्होरक्या होता आणि यांचे मार्गदर्शक, त्यांचे सूत्रधार किंवा मुख्य आरोपी हे walmik karad यांना या ठिकाणी निकमांनी केलेलं आहे. इथपर्यंत हे प्रकरण येऊन ठेपलंय. यामध्ये बघा, पाठीमाग घडलेले समजे इन्सिडेंट असतील, तारखा असतील, ठिकाणं असतील, कुठं बोलले, ठराव कुठं झाला, कोण कोणाला फोन केला होता, फोन कधी केला होता, फोनमधून खंडणी मागितली कोण, आणि हत्या सगळी झाली आहे ती हत्या झालेली आहे खंडणीच्याच माध्यमातून, खंडणीवरूनच ही हत्या प्रकरण झालंय हे निकमाने तिथं सिद्ध करून दाखवलंय. आणि त्यामध्ये टोळीचा सूत्रधार सुदर्शन घुले आणि त्यांचे गायडन्स किंवा मुख्य सूत्रधार मेन जो व्यक्ती आहे तो walmik karad, इथपर्यंत हे येऊन ठेपलेलं आहे. आणि आता यानंतर बघा, जे महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी सांगितलं की जे उर्वरित काही आरोपी आहेत ज्यांची अजून संपत्ती जप्त झाली नाही, अशा सर्वांची मोक्का अंतर्गत सगळी संपत्ती जप्त करायची. कारण मोक्का एक संघटित गुन्हेगारी ज्यावेळेस लागते त्यावेळेस ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपोआप होतातच. मग या बाकीच्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी प्रॉपर्टी जप्त करणं हे महत्त्वाचं आहे. आता जे हे झालं यामध्ये त्यामधील काही आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे, त्यांनी त्यांची हत्या केली, त्या लोकांनी कबूल केले आणि याच्या माध्यमातून आता वाल्मिक कराडाचे पायही खोलामध्ये आहे. आता वाल्मिक कराडच्या डोक्यामध्ये मुंग्या सळसळत असतील, कारण आपला गेम गेला, आपल्याला काहीतरी आश्वासन देऊन पुण्यामध्ये जाऊन सरेंडर व्हायला लावलं आणि आता आपलं कांड होतंय असं आता वाल्मिक कराडांना वाटत असावं, त्यांना वाटलंच पाहिजे. कारण जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये मस्साजोगचं एवढं प्रकरण झालं, ह्या प्रकरणाच्या माध्यमातून सुद्धा बघा तुम्ही, हे प्रकरण घडल्यानंतर सुद्धा ज्या गोष्टी परळीमध्ये बीडमध्ये चालल्या गेल्या, होत गेल्या, तेही खूप शंकास्पद आहेत आणि ह्या गोष्टी खरंच माणसाचं मन सुद्धा विचलित करतात. पण लोकांच्या मनात प्रश्न होता की ujwal nikam या प्रकरणाला खरंच न्याय देतील का किंवा हे प्रकरण ते योग्यरित्या हाताळतील का? तर याचं सगळ्यांना उत्तर मिळालं आहे, कारण ujwal nikam यांच्याविषयीचे सगळे अंदाज सर्व जे काही हे जे भाकीत ते पूर्णपणे चुकीचे ठरले आणि आता walmik कराडला नक्कीच फाशी होईल, यामधला एकही आरोपी सुटणार नाही अशी आता आशा पूर्ण महाराष्ट्राला लागत आहे, वाटत आहे आशा. तर आशा वाटणारच, कारण विरोधकांचं काम असतं फक्त टीका करणं. पण आतापर्यंत बघा, ज्या गोष्टीची आवश्यकता ह्या केसमध्ये करण्यासाठी आहे किंवा ह्या केसच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत, CID आहे, SIT आहे, काय असेल सर्व गोष्टी, यासाठी सहकार्य हे शासनानं मोकळ्या हाताने केलेलं आहे. आता जे बाकी काही लहान लहान गोष्टी असतील ते अजूनसुद्धा लोकांना वाटतंय की अजून तो कृष्णा आंधळे नावाचा मुलगा का सापडत नाही, तो फरार आहे की त्याला मारलं गेलं, आणि हा सुद्धा मुद्दा त्यांनी ह्या ठिकाणी कोर्टामध्ये मांडलेला आहे निकम साहेबांनी, की या सगळ्या सोबतचा अजून एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे, त्यांच्याविषयी पण त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. म्हणजे एकूणच ह्या santosh deshmukh प्रकरणामध्ये जे काही तांडव बीडमध्ये घडलं होतं ह्या सर्वांचा अंत ujwal nikam नावाचा हाडाकाडाचा माणूस, वकील, शासकीय वकील हे नक्कीच करतील आणि लोकांच्या मनामध्ये एक कायदा म्हणा, सुव्यवस्था म्हणा किंवा एक न्यायालय एक देवता आहे हे परत एक वेळेस ते लोकांच्या डोक्यामध्ये राहील. कारण लोकांमध्ये विरोधकांनी पसरवायचं काम केलंय की सध्या न्यायव्यवस्था नाही, काय नाही, काय नाही, सगळं काहीच पूर्णपणे गेलेलं आहे. पण या ठिकाणी लोकांमध्ये आता एक नवीन विश्वास येतोय की खरंच आता सुद्धा या प्रकरणाला खरंच न्याय मिळेल आणि हे जे काही आकामोका आहेत हे सगळे गजाआड होऊन ह्यांना फाशी पर्यंत न्यायचं काम निकमाने करावे असं लोकांची जनभावना आहे. आता तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.